धंदे थांबले तरी आपल्याकडचे लोक गेले का हो? कदरले का नाही? काही गरज होती ना? बरं, गरज दोन तीन टाइम खाऊ लागले. पहाटे कुटकेन संध्याकाळी शेंगोळे, पहाटे कुटकेन संध्याकाळी शेंगोळे, पहाटे कुटके, रट्टा चालू होता. आणि दुपारच्या टायमाला पोहे. काही नाही बी झालं तर रातच्या उरलेल्या चपात्यांचा चुरमा करायचा, मिक्सर मधून काढायचा, चटणी मीठ तेल हळद गिळद टाकायचं, फोडणी त्याचा नंबर एक पोहे सारखा आयटम. उपमा, काही चुरमा म्हणतात, काही उपमा म्हणतात, नंबर एक. बरोबर नाही? हेच चालू होतं की नाही दोन वर्ष? नाही नाही लोक म्हणतात सुट्टी पाहिजेत महिनाभर, पण माग मागून मागून कंटाळले होते लोक, कदरले होते. बरोबर आहे? आणि लग्न गिग्न तर बस विषयच नाही. येड्या बाबळीच्या झाडाखाली काय, पिसाळ्या बाबळीच्या झाडाखाली काय, लिंबाच्या झाडाखाली काय. एक तर नवरदेव परण्या माहिती आहे का जवारीच्या रानातून आला. बरोबर आहे? एकच नवरी आणि एक, म्हणजे नवरी एकच असते लग्नात, एकच नवरी एकच करवली, ए एकच नवरी एकच करवली, एकच सकून आणि एकच नवरदेव. नवरदेव एकच असतो ना, चौघच जण ते बस. मंगलाष्टक म्हणणारा एकच कार्यकर्ता, बरोबर. बँड नाही, काय नाही, काय नाही. बारो फुलं बरसाव, एकानं चायना मोबाईलवर गाणं लावायचं, बस. नवरदेव नवरी बांधा बांधा न बांधा बांधा आणली, नवरदेव नवरी बांधा बांधा आणली. बघा, अरे ह्या पण आठवणी असल्या पाहिजेत, म्हणजे येणाऱ्या पिढीला आपल्याला सांगता आलं पाहिजे की बुवा आमचं बी लग्न कसं झालं. जर म्हणजे येणाऱ्या ए एखाद्याच्या नातवानं एखाद्याच्या ए एखाद्याच्या नातवानं वगैरे विचारलं, आजोबा कसं लग्न झालं, काय सांगू बुवा, जवारीच्या बांधावर लग्न झालं. कुठं लग्न झालंय? जवारीच्या बांधावर झाले भाऊ. बरोबर ना बँड ना बाजा ना पंगत ना कोणाची संगत, बस. बरोबर. पहाटे अकरा वाजता गेले आणि बारा वाजता घरी आले. है ना? आणि दुपारी तीन वाजता सगळे देवदर्शन झाले आणि दुसऱ्या दिवशी नवरीला घेऊन कामाला गेला. बघा, ह्या आठवणी पण पाहिजेत की नाही बरं? ह्या आठवणी बी पाहिजेत की नाही? पण त्या टायमाला जर कुणाचं भलं झालं असेल ना, नवरीच्या बापाईचं लय भलं झालं पोरो ना, हे ना. या गध्याला ना घोडा आणला, ना बँड बाजा लागला, ना शामियाना टाकायचं काम पडलं, बरोबर नाही, ना वराडी मंडळी, ना कोणी रुसलं, ना कोणी फुगलं, काही घेणं देणं नव्हतं, ना वाहन करायची गरज, ना काय, कशाचीच गरज नाही. सगळ्यात जास्त फायदा नवरीच्या बापाचा झाला. माझं तर म्हणणं आहे असं लॉकडाऊन राहायला पाहिजे होतं चार पाच वर्ष, बरोबर आहे? बऱ्याच जणाच्या मुलीच्या वडिलांनी आत्महत्या पण नसत्या केल्या, लक्षात घ्या, ना खर्च आला असता, टेन्शन आलं असतं, बरोबर आहे? हे राहायला पाहिजे होतं अजून चार पाच वर्ष पोरो, बरोबर आहे?